नमस्कार मित्रांनो, दहावी आणि बारावीचे निकाल आता लागून गेलेले आहेत आणि त्याच्यानंतरचा महत्त्वाचा टप्पा म्हणजे पुढची प्रवेश प्रक्रिया. आणि याच प्रवेशासाठी वेगवेगळ्या प्रकारचे इथे दाखले लागत असतात. उदाहरणार्थ जातीचा दाखला, उत्पन्न दाखला, डोमेसाईल आणि त्याच्यानंतर नॉन क्रिमिनल अशा प्रकारचे दाखले काढण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची कागदपत्रे आपल्याकडे असणे आवश्यक असते. तर मित्रांनो, हे कागदपत्रे लवकरात लवकर जर तुम्ही जमा केले नाहीत तर तुम्हाला भरपूर साऱ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचे आणि त्यासोबतच पालकांचे सुद्धा याच्यामध्ये मोठे नुकसान होऊ शकते. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की दहावी आणि बारावी नंतर प्रवेशासाठी कोणकोणत्या प्रकारचे दाखले लागतात आणि त्या दाखले काढण्यासाठी कोणकोणत्या प्रकारची कागदपत्रे आपल्यासाठी आवश्यक असतात. तर व्हिडिओ संपूर्णपणे नक्की बघा मित्रांनो, कारण की खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ असणार आहे. आणि अजून जर का तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊयात की कोणकोणत्या दाखलांसाठी कोणकोणती कागदपत्रे इथे आवश्यक असतात. तर मित्रांनो, याच्यामध्ये सर्वात पहिला जो दाखला आहे तो म्हणजे उत्पन्न दाखला म्हणजेच इन्कम सर्टिफिकेट. आता उत्पन्न दाखला काढण्यासाठी तुमच्याकडे तुमच्या तलाठीकडचा उत्पन्न दाखला पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं रेशन कार्ड पाहिजे, त्याच्यानंतर तुमचं आधार कार्ड पाहिजे आणि जर का तुमचे पालक नोकरीला असतील तर नोकरीला असल्यामुळे तुमचा सोळा नंबरचा जो फॉर्म असतो तो तुमच्याकडे असणे इथे आवश्यक असणार आहे. आता यानंतरचा महत्त्वाचा दाखला म्हणजे तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट. तर डोमिसाईल सर्टिफिकेट काढण्यासाठी इथे अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा त्याचं बोनाफाईड, त्याच्यानंतर अर्जदाराचं रेशन कार्ड आणि अर्जदाराचं आधार कार्ड ही डॉक्युमेंट तुम्हाला डोमिसाईल काढण्यासाठी अत्यावश्यक आहेत. आता याच्या पुढील दाखला म्हणजे तुमचं नॅशनॅलिटी. तर नॅशनॅलिटी सर्टिफिकेट काढण्यासाठी अर्जदाराचा शाळा सोडल्याचा दाखला किंवा बोनाफाईड, त्याच्यानंतर रेशन कार्ड आणि आधार कार्ड. आता नॅशनॅलिटी काढण्यासाठी तुम्हाला ही कागदपत्रे आवश्यक आहेत. आता यानंतर लागणारे सगळ्यात महत्त्वाचे डॉक्युमेंट म्हणजे जातीचा दाखला म्हणजे तुमचं कास्ट सर्टिफिकेट. आता जातीचा दाखला काढण्यासाठी अर्जदाराचा शाळा सोडण्याचा दाखला इथे लागणार आहे, त्याच्यानंतर अर्जदारांच्या वडिलांचा शाळा सोडण्याचा दाखला, त्याच्यानंतर अर्जदाराच्या आजोबांचा शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर अर्जदाराच्या पंजोबाचा शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड आणि त्यानंतर एस सी एस टी असेल तर एकोणावीसशे पन्नास, व्ही जे एन टी असेल तर एकोणावीसशे एकसष्ट आणि ओबीसी जर का असेल तर एकोणावीसशे सदुसष्टचे जातीचे पुरावे असणे इथे आवश्यक असणार आहे. यानंतरचा दाखला आहे नॉन क्रिमिलेयर. तर नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेट काढण्यासाठी तुमच्याकडे तहसीलदार यांचा तीन वर्षाचा उत्पन्न दाखला असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदाराचा शाळा सोडण्याचा दाखला, अर्जदाराच्या वडिलांचा शाळा सोडण्याचा दाखला, त्याच्यानंतर अर्जदाराच्या आजोबांचा शाळा सोडण्याचा दाखला, त्यानंतर जातीचा दाखला प्रांतकडील, त्यानंतर रेशन कार्ड आणि त्यानंतर अर्जदाराचे आधार कार्ड.
तर मित्रांनो, अनेक पालकांची निकालानंतर धावपळ होते व कागदपत्रे वेळेत न मिळाल्याने विद्यार्थ्यांचे इथे मोठे नुकसान सोसावे लागते. त्यामुळे लवकरात लवकर आवश्यक कागदपत्रे काढून घ्या. तर खूप महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता मित्रांनो. व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि सर्व विद्यार्थी आणि पालकांपर्यंत ह्या व्हिडिओला शेअर करा, कारण की मित्रांनो हा व्हिडिओ शेअर केल्यामुळे बऱ्याच साऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना याचा भरपूर सारा फायदा होऊ शकतो. आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की मित्रांनो अशाच प्रकारचे नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला तर मग पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.